भक्तांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, तुमच्या प्रत्येक इच्छेविरुद्ध गोष्टी होणारच. तेव्हा तुमचे स्वास्थ्य बिघडू न द्यायला तुम्ही तुमची इच्छाच नाहीशी करावी. कोणतीही वस्तू मिळवावी ही बुद्धी कधी आपल्या मनी ठेवू नये व हाव सोडावी, लोकांची आस सोडावी. प्रयत्न करून यश आले नाही म्हणजे दुःख होते, स्वास्थ्य तेव्हा बिघडते. मी केलेच नाही म्हटले म्हणजे कुठले दुःख? जे झाले, जे होत होते आहे आणि जे होईल ते भगवंताचेच आपल्या हिताकरिता आपले आहे. आता तुम्ही पूर्णपणे करते नाही असे मानणे याला अखंड भगवन नामस्मरण पाहिजे. मित्रांनो, लक्षात घ्या, तुम्ही जर या गुरुमाऊलींची म्हणजे बाळूमामांची सेवा कराल ना, तर भगवंत तुमच्या प्रत्येक अडचणीत तुम्हाला साथ देतील व हे भगवंत तुम्हाला तुमच्या आयुष्यातील प्रत्येक दुःख कशा पद्धतीने दूर करायचे असतात ते देखील नक्की सांगतील. मित्रांनो, सर्वप्रथम असेच बाळूमामांचे प्रेमळ व भक्तिमय संदेश सर्वप्रथम प्राप्त करण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा व या संदेशाला लाईक करा व कमेंटमध्ये आत्ताच श्री संत सद्गुरू बाळूमामा आम्ही तुमचे बाळ आहोत असे टाईप करा. फिकर मत कर बंदे, कलम नक्की बाळूमामा के हाथ है, लिखने वाले ने लिख दिया, तकदीर तेरे साथ है. फिकर करता है क्यों, फिकर करने से होता है क्या, रख अपने बाळूमामा पर भरोसा, देख फिर होता है क्या. मित्रांनो, अजिबात पूर्णपणे चिंता करू नका, सर्व काही तुमच्या नक्की देवांच्या हातात आहे. हे गुरुमाऊली तुम्हाला कधी तुमच्या आयुष्यात रडू देणार नाहीत, तुम्हाला कधी एकटे सोडणार नाहीत. हे गुरुमाऊली नेहमी तुमच्या सोबत आहे. मग कशाची भीती न भेता प्रत्येक वेळी गुरुमाऊलींचे करा नामस्मरण, कारण रोज नामस्मरण कर करण केल्यावर वाचून राहू नको. गुरु सर्व काही पाहतोय, तुला नामस्मरण मात्र कधी विसरू नको. भक्तांनो, लक्षात घ्या, एखाद्या वेळी नक्की प्रत्येकाच्या जीवनामध्ये अडचण येत असते बरं का. असे नसते की प्रत्येक वेळी नामस्मरण करणे आपल्याकडून कडून होईल. मात्र जर तुमच्याकडे एखाद्या वेळी कोणतीही काम असेल तर कोणते तरी अडचण असेल तेव्हा मात्र एखाद्या दिवशी नामस्मरण विसरून जाते. मात्र तेव्हा देखील कोणतीही हरकत नाही. हे गुरुमाऊली नक्की आपल्या प्रत्येक भक्तांना समजून घेतील, म्हणून लक्षात घ्या.
नक्की तुमच्या जीवनामध्ये जर अशा पद्धतीने घडत असेल म्हणजे काही काही दिवस नामस्मरण करणे तुमच्या हातून घडतच नाही असे होत असेल ना, तर याबद्दल काळजी करू नका भक्तांनो. कारण एखाद्या वेळी नामस्मरण म्हणजे जर तुमच्याकडून आज नामस्मरण करणे सुटले आहे तर उद्या आजच्या दिवसाचे नामस्मरण करा. मात्र नामस्मरण करणे म्हणजे देवांचे एकशे आठ वेळा किंवा तुम्ही जितक्या वेळा नाम नाम जपताना तितक्या वेळा नाम जपणे म्हणजे नामस्मरण नसते, तर निस्वार्थ मनाने आपल्या परमार्थाचे नाव घेणे व आपल्या देवांना हाक मारणे असे म्हणजे नामस्मरण. नामस्मरण करत असताना आपल्या मनामध्ये कोणतीही चिंता नसू नये, आपल्या मनामध्ये कोणतेही कोणतेही नक्कीच आपल्या जीवनाबद्दल दुःख नसू नये. कारण जेवढे तुम्ही दुःख कराल तेवढं तुम्ही तुमच्या आयुष्यात मागे सराल. अजिबात भिवू नका, देव तुमच्या सोबत आहेत. कारण देव सांगत असतात, डर मत बंदे हम गया नहीं अभी जिंदा है. मित्रांनो, देवांचे संदेश प्राप्त नक्की होतील. फक्त चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. एकेकाली झाले काय, कालचक्र हे इतके बलवार बलवान आहे ना, ते कधी कोणाला सोडत नसते बरा. काय झाले, एकदा गंगेला एखाद्या वेळी विचारण्यात आले, तुझ्या पापात आंघोळ केली की सर्व पापे धुतली जातात म्हणे. त्यावेळी सर्व पापाचे नेमके तू करते तरी काय, काय करते त्या पापांना? त्यावेळी म्हणाली ती गंगा, मी ती सर्व पापे समुद्रात नेऊन टाकते. समुद्राला नक्की पुन्हा विचारण्यात आले की तू त्या पापांचे काय करतो? समुद्र म्हणाला, मी ते पापे मी नक्की ढगात नेऊन टाकत असतो. त्यावेळी ढगांना जाऊन विचारले की तू काय करतो त्या पापांचे? त्यावेळी ढग म्हणाला, मी पावसाच्या स्वरूपात पुन्हा स्वतः तुमच्या घरावर नेऊन टाकतो. लक्षात ठेवा, हे कालचक्र असेच आहे. तुम्ही जे करणार आहे तेच तुम्हाला परत मिळणार. भगवंत जसा ठेवेल तसं राहण्याचा नेहमी प्रयत्न करा, कारण समाधानी राहा. नक्की ठेवले अनंत तेसेची राहावे चित्त सुसमाधान. समाधान राहा, तुमच्या आयुष्यात नक्की कोणतेही दुःख येणार नाहीत. मित्रांनो, जो समाधान असतो ना त्याच्या आयुष्यात भगवंत सर्वप्रथम खूप गोष्टी त्याला देण्याचा प्रयत्न करत असतात व कधी आयुष्यात जो व्यक्ती समाधान नसतो ना तो मात्र त्याच्या आयुष्यात रडतच असतो. समाधान राहणे हे सर्वात मोठे यश प्राप्तीचे कारण असते बरं. म्हणून तुमचे मन या क्षणी समाधान करा. भक्तांनो, येणाऱ्या काही काळानंतर ज्या पद्धतीने तुमचे आयुष्य आनंदाने पूर्णपणे चांगले होणार आहे, ज्याची तुम्ही कधी तुमच्या पूर्ण आयुष्यात कल्पना करू शकणार नाही. म्हणून विश्वास ठेवा, येणारा काळ तुमच्यासाठी इतका चांगला आहे ज्याची कल्पना करणं ही अशक्य आहे. फक्त तुम्हाला आज जी दुःख तुमच्या अंगी आहेत, आज जी संकटे तुम्हाला येत आहेत ना, त्या सर्व संकटांना सहन करा. ते सर्व संकटे नक्की तुमचे दूर होतील व येणाऱ्या काळात मात्र तुमच्या आयुष्यात प्रकाशमय तुमचे जीवन होऊन जाईल व पूर्णपणे तुमच्या आयुष्यात नक्की चांगल्या पद्धतीने सर्व काही होईल. फक्त विश्वासाने देवांचे नामस्मरण करणे मात्र तुमच्या हातात आहे बरं का. भक्तांनो, कोणतीही नक्की जीवनामध्ये अडचण आली तर भिवू नका, कारण सुख दुःख भगवंतांनी जीवान जीवनाला नक्कीच नाम दिलेलं आहे. जीवन म्हणजे काय असते? जीवन म्हणजे प्रवास असते. या प्रवासामध्ये चांगले वळण येतील हे नक्कीच तुझ्या हातात नाही भक्ता, मात्र लक्षात घे, प्रत्येक वळणावर कशा पद्धतीने वळावे हे मात्र त्यासाठी तुला शिक्षण घ्यावे लागते आणि ते शिक्षण मी प्रत्येकाला देत नसतो, त्यासाठी भाग्य लागते. मात्र ते शिक्षण घेना घेत असताना प्रचंड वेदनांचा सामना मात्र करावं लागतं, हे मात्र खरं आहे बरं का. म्हणजे जेव्हा देव पूर्णत्व परिस्थिती चुकीच्या बाजूने ठेवतो, सर्व गोष्टी चुकीच्या गोष्टीने घडत असतात ना, तेव्हा मात्र तुमच्या आयुष्यात नक्की देव तुमची परीक्षा घेत आहेत व देव तुम्हाला काहीतरी शिकवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि तीच तुमच्यासाठी देवांनी वेळ देखील दिलेली आहे. काहीतरी करण्याचे, काहीतरी स्वतःला सिद्ध करण्याचे ती देवांनी परमेश्वरांनी तुम्हाला संधी दिलेली आहे. म्हणून त्या संधीचे सोने करा, नक्कीच चमकाल. देव सांगत असतात, माझ्या प्रिय भक्ता घाबरू नको. अरे संकटांना घाबरशील तर तू आमचा प्रिय भक्त कशी होशील? लक्षात ठेव, संकटांना घाबरणे हे तुझ्या नक्कीच मनातील नकारात्मक विचार आहे. संकटांना घाबरले म्हणजे संकटे नक्की तुझे दार नक्की ठोठावून बाहेर जातील असे नसते. तर संकटांना जेवढं तू घाबरशील ना, तितकीच जास्त तुझ्या जीवनामध्ये संकटे तुझ्या घराचे दार ठोठावेल, तुझ्या जीवनाचे दार ठोठावेल व ते दार ठोठवल्यानंतर मात्र संकटे तुझ्या जीवनात येतील व सुख मात्र तुझ्या नक्की जीवनातून बाहेर जातील. म्हणून माझ्या प्रेमळ भक्ता, मी सर्व गोष्टी मात्र तुझ्या जीवनामध्ये तुझ्याच हाती अर्पण केलेली आहेत. या सर्व गोष्टी समजून घेणे देखील तुझ्या हातात आहे. मित्रांनो, बाळू मामा सांगत असतात, नशीब तुझं बदलून जाईल, सुख, पैसा, आनंद सर्व काही आम्ही तुला देऊ, फक्त संयम ठेव, कारण प्रत्येकाची वेळ असते. सूर्य आणि चंद्र यामध्ये पाहून तर घे ना, जेव्हा चंद्र उगवत असतो, जेव्हा चंद्र नक्की चमकत असतो, तेव्हा मात्र सूर्य गर्व करत नसतो की हा चमकत आहे.
कारण त्याला पूर्णपणे माहिती असते की तो देखील एखाद्या वेळी चमकणार आहे. त्याची वेळ त्याला नक्की माहिती असते. म्हणून लक्षात ठेव, तुलाही तसेच करायचं आहे. तुझ्या जवळचा व्यक्ती जर यशस्वी होत असेल ना, त्यावरती कधी जळू नको, त्याची निंदा करू नको, अन्यथा आम्ही तुना तुला नक्की जीवनामध्ये आनंदी ठेवणार नाही. कोणता व्यक्ती जर यशस्वी होत असेल तर त्यावरती कधी न जळता, कधी निंदा न करता त्याच्या सोबत राहा. ते तो ज्या प्रकारे कार्य करतो ना, त्या प्रकारे तुम्हीही कार्य करा भक्तांनो, नक्की यश तुमच्या पायाशी लोटांगणा घालेल. मित्रांनो, बाळूमामा सांगत असतात, घाबरू नको, आम्ही तुझ्या सोबत आहो. आम्ही तुझ्या सोबत असताना तुला तुझ्या जीवनामध्ये कधीही संकटे येणार नाहीत व संकटे तुझी प्रत्येक आम्ही दूर काढू. फक्त विश्वासाने मात्र नामस्मरण करणे हे तुझ्या सो नक्कीच हातात आहे भक्ता. देव सांगतात, प्रेमळ भक्ता, काळजी करणे व्यर्थ व काळजी आहे म्हणून रडणे तर त्यापेक्षा व्यर्थ आहे. रडून काही होणार नाही मित्रांनो. असेच बाळूमामांचे संदेश प्राप्त व्हावे असे तुम्हाला वाटत असेल तर नक्की कमेंट करा. हो, आम्हाला भगवंतांचे हे प्रेरणादायी संदेश पूर्णपणे आवडत आहेत. लक्षात ठेवा, भगवंतांपुढे जो सर्वप्रथम नक्कीच स्वार्थपणा करतो व गर्वपणा करतो व नक्कीच चंचल मन भगवंतांपुढे ठेवतो ना, त्याच्या जीवनात मात्र भगवंतांची प्राप्ती त्याला कधी करता येत नसते. भगवंतांची प्राप्ती करण्यासाठी मात्र तुम्हाला पूर्णपणे भगवंतांचे नामस्मरण करावे लागेल. भगवंतांना नक्कीच चांगल्या मनाने हाक मारावी लागेल. भगवंत तुमच्या अडचणीत येणार नाही तेव्हा मात्र कधी असं होणार नाही. म्हणून निस्वार्थ मनाने प्रत्येक वेळी नामस्मरण करा, भगवंत तुमच्या सोबत आहेत. मित्रांनो, बाळूमामा सांगत असतात, हम गया नहीं अभी जिंदा है, कसली काळजी करू नको, कारण आम्ही अजून गेलेलो नाही भक्ता, आम्ही अजून जिवंत आहे, आम्ही तुमच्या नक्कीच तुझ्या सोम सोबत आहोत. प्रेमळ भक्तांनो, लक्षात घ्या, बाळूमामांच्या सेवेत बाळूमामा आपली भरपूर परीक्षा घेत असतात. ते आपला संयम बघत असतात. आपल्याला भरपूर अडचणी व ते संकटे आपल्या जीवनामध्ये निर्माण करत असतात. बऱ्याच वेळा नक्की प्रारब्धामुळे आपली सेवाही खंडित होते.
तेव्हा मात्र बाळूमामांचे.
बरेच सेवेकरीचे नामस्मरण सोडून देतात. मात्र लक्षात घ्या, बाळूमामांच्या सेवेत आल्यानंतर हे ब्रह्मांडाचे मालक आपली जितकी परीक्षा घेतात ना, तेवढी परीक्षा तुम्ही तुमच्या पूर्ण जीवनात कधी दिलेली नसेल इतकी हे ब्रह्मांड मालक तुमची परीक्षा घेत असतात. मात्र त्यावेळी लक्षात घ्या, ते तुम्हाला कधी इजा इजा करणार नाहीत, ते तुम्हाला कधी नक्कीच जीवनामध्ये दुखापत करणार नाहीत. मात्र तुमचे मन त्यावेळी दुखणारच, कारण तुम्ही नक्की तुम्हाला वाटेल मी देवांचे नामस्मरण करतो, मी देवांना चांगल्या मनाने हाक मारतो, तरीसुद्धा देव माझ्या मदत मदतीला येत का नाही, नेमके देव या जीवनामध्ये आहेत का नाही, नक्कीच अशा पद्धतीने शंका तुमची जात असते. लक्षात ठेवा, देवांवरती म्हणजे भगवंतांवरती आपण सर्वांना एवढा विश्वास ठेवायचा आहे. ज्या प्र प्रकारे एखाद्या बाळाला जेव्हा आई उंच हवेमध्ये भिरकावते ना, तेव्हा मात्र ते बाळ हसत असते, रडत केव्हा नसते, कारण त्याला पूर्णत्व माहिती असते, खाली कोणीतरी आहे जी आपल्याला पडू देणार नाही. एवढा विश्वास मात्र तुम्हाला आपल्या भगवंतांवरती ठेवाय ठेवावा लागेल, तेव्हाच भगवंत तुम्हाला अडचणीच्या वेळी खाली कोसळू देणार नाही, तुम्हाला दुःखाच्या वेळी रडू देणार नाही, तुमच्या डोळ्यातून अश्रू निघू देणार नाहीत. म्हणून तुम्ही भगवंतांचे नाम जपा, भगवंत तुम्हाला जपतील. मित्रांनो, बाळूमामा आपल्या भक्तांना सांगत असतात, भक्ता भिवू नको, कारण जोपर्यंत तू तू जी जिवंत आहे ना तोपर्यंत इथे तुझी निंदा होतच राहणार बाळा. लक्षात घे, जोपर्यंत तुम यहाँ जिंदा हो ना तब तक तुम्हारी यहाँ निंदा होती ही रहेगी. लेकिन तुम डरो मत, क्योंकि मेरी ये यह देवी स्वरूपी शक्ति जो है ना, यह अभी तक गई नहीं, यह अभी तक हम गया नहीं, अभी हम जिंदा है. मित्रांनो, देव सांगत असतात, माझ्या प्रेमळ भक्ता, घाबरतो कुणाला, भेतो कुणाला, कारण या जगामध्ये कोणी कुणाचे नाही एवढे मात्र खरे. आणि या जगामध्ये या व्यक्तींचे कुणाचे काय आहे, मेल्यानंतर नक्की सर्व काही कोणाचे काही उरणार नाही, म्हणून गर्व करू नका. लक्षात घ्या, बाळूमामा प्रत्येकाला भेटतात का? होय भेटतात. अगदी जसे आपण एकमेकांना भेटतो ना, तसेच हे ब्रह्मांडाचे मालक नक्की आपल्याला भेटतात व अगदी गरज असल्यास नक्की आपल्याला बोलतात सुद्धा बरं. पण प्रश्न आता असा उरतो की हे ब्रह्मांडाचे मालक मलाच का बरे भेटत नाही? याकरिता प्रत्येकाने आत्मपरीक्षण करणे प्रचंड जास्त गरजेचं आहे. आपली नक्की पूर्णपणे स्व सर्वाधाने प्रा पूर्ण ब्रह्म व भगवान श्री संत सद्गुरू बाळूमामा व नक्कीच पर्यायाने व गुरुमाऊलींवर निष्ठा तुमची आहे का? तुमच्या हातून नक्की बाळूमामांची व्यक्तिगत सेवा किती झाली आहे? तुम्ही सेवेत नियमी नियमितपणा तुमच्या सेवेमध्ये आहे का? श्री संत सद्गुरू बाळूमामांचे नक्की विश्वव्यापी सामुदायिक सेवेत तुमचा सहभाग किती आहे? तुम्ही दुसऱ्यावर टीका करण्यात किती वेळ जास्त घालवता? तुमची श्रद्धा व शुद्ध, सात्विक व निकल आहे का? या सर्व बाबींचा विचार करा. मग तुम्ही केल्यास नक्की बाळूमामा तुम्हाला भेटतील की नाही हे तुम्हालाच समजू लागेल. मित्रांनो, विश्वास ठेवा, हे ब्रह्मांडाचे मालक जरी तुम्हाला नक्कीच त्यांचे भक्त बनवले असतील, नक्की तुम्ही त्यांची सेवा करा. तुम्हाला सेवेचे जे फळ मिळेल ते फळ मिळाल्यानंतर तुम्ही आश्चर्यचकित होऊन जाल. मित्रांनो, विश्वास ठेवा, कारण बाळूमामा प्रत्येक भक्तांच्या सोबत असतात. ते प्रत्येक वेळी मायेसारखं आपल्या भक्तांना सांभाळत असतात. फक्त विश्वासाने कमेंट करा, श्री संत सद्गुरू बाळूमामा आम्ही तुमचं बाळ आहोत.